ठळक बातम्या पुन्हा एकदा. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सहाव्या दिवशी लोकसभेत आज अर्थसंकल्पावरील चर्चेला होणार सुरुवात. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री पीट हेगसेथ यांच्याशी दूरध्वनीवरून साधला संवाद. द्विपक्षीय संरक्षण संबंध व्यापक आणि अधिक दृढ करण्यावर चर्चा. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. पाच वर्षांनंतर रेपो दरात पंचवीस बेसिस पॉईंटची कपात. रेपो दर सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्क्यांवर. चालू आर्थिक वर्षात विकास दर सहा पूर्णांक सात दशांश टक्के राहण्याचा रिझर्व्ह बँकेचा अंदाज. अन्नधान्यावरील महागाई दर कमी होण्याची अपेक्षा बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी केली व्यक्त. बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांच्या ऐतिहासिक निवासस्थानाच्या विध्वंसाबद्दल भारताकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त. इस्रायलवर गाझामधील नरसंहाराचा गंभीर आरोप केल्यानंतर आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयावर निर्बंध लादणाऱ्या कार्यकारी आदेशावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची स्वाक्षरी.